स्वर कुठे? आहा, बोला बोला सदानंदाचा.
महाराज की जय.
हॅलो हॅलो खंडेराव महाराज की चल बनवाई जाऊ देवाच्या दारी ग, चल चल बनवाई जाऊ देवाच्या दारी. चल बनवाई जाऊ देवाच्या दारी ग, चल बनवाई जाऊ देवाच्या दारी. आ करण्या कोंड्याची आम्ही करणार ते, करण्या कोंड्याची रे आम्ही करणार ते. हा रत्ना पदराच्या आम्ही वडीलवती व रत्ना पदराच्या आम्ही वडीलवती. आ त्याला नाही तू पण आहे लावल्या भंडारा ज्योती ग, त्याला नाही तू पण आहे लावल्या भंडारा ज्योती. आ मालुके संतवाले मोती पदाला ज्योती व मालुके संतवाले मोती पदाला ज्योती. आ बाबा उत्सवाले म्हाताबाई पती ग, बाबा उत्सवाले मनुबाई पती. हे मल्हारी मार्तंडा हाती घेऊन झेंडा रे मल्हारा मार्तंडा हाती घेऊन झेंडा. हे बापा पुढे हाता देवीच्या नव आज बाबा तुला जन्म घेतला पाणी कलुळात देवीच्या आदित्य रोजी नवते कैजुळे अंगात देवीच्या हिरव पातळ नेसून आंबा नऊ नऊ कंड्या त्याला बळत पोत पदराला देवीचा समोर करण्याला देवीचा संबळाच्या दादा देवी अष्टमी जागृती अंबा बला बला वाती वाट आई बला बला वाती वाट ठारगाई जागे व ठारगाई जागे न बोले भक्ताला पावन बाबे गजगणपती जेजूरचे मल्हार पालीचे मायबाप पंढरचे मायबाप नळदुर्ग मल्हार आदी मैलार कर्नाटक मल्हार सत्तरचे मल्हार श्रीरामपूर मल्हार बार्शीचे मल्हार मालेगावचे मल्हार आई अंबाबाई एकविरा माता लक्ष्मी माता, अंबाबाई, रेणुका माता, तुळजा भवानी, म्हसोबा देवा, रावल बाबा, खंडोबा देवा, नाथ बाबा, म्हसोबा देवा, वेतोबा देवा, माता पिता, गुरु माऊली, देवा खाटका जावे.
काही दावे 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 भोळ्या भक्ताला पावन दावे.
हर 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 हर.
शिवमल्हार शिवमल्हार.
खाली लोकांकडे वंदिन चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे.
आनंद पूजन बरोबर मने नमा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला बोला खंडीराव महाराज की.
की जय.
कापूर लावायचा, देवांना आरती द्यायची, मग वाघ्यांना द्यायची, मग मंडळीला द्यायची.
बर सर.
थोडे थोडे लावा भाऊ, थोडे थोडे.
Yes sir.
हिची दान दिगा देवा तुझा विसरण व्हावा.
गुण गाईना वडणीत माझी सर्व जोडी.
लगे मुनी जन संपदा संत संगे नाही सदा.
गुण गाईना वडणीत माझी सर्व जोडी.
तुका म्हणे गर्भ वाचे तुझे लालावे आबाचे.
गुण गाईना वडणीत माझी सर्व जोडी.
माझ्या जेजुरीच्या राजा माय बाप खंडेराया.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
येडी वाकडी केली सेवा माझा राग न धरावा.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
तुझ्या माया बीरे करू नको मनाला धरू.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
कोरल्या सरले देवा तू जीवदान मारे.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
दोर मना दोरण खांद्याला पिवून दोन.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
त्याच्या पावनार वर तशा पवना गुडघा बसले.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
ये तुझ्या देवाच्या द्वारी रे गेला वैसर पासून दूर.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
येडी वाकडी केली सेवा माझा राग न धरावा.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
जाया बाबा बाबा तुरे नको वाजू गर्व माले.
माझ्या जेजुरीचा राजा माय बाप खंडेराया.
आ माऊली गुरु माऊली माऊली गुरु माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, हो आमची ज्ञानेश्वर माऊली.
ओ आमुचे ज्ञानेश्वर माऊली, आमुचे ज्ञानेश्वर माऊली, माऊली माझे ज्ञानेश्वर माऊली.
डाव घेरी सोनियाचा
अलंकापुरी पिंपळागडी नदीच्या तीरी.
नदी आमची ज्ञानेश्वर माऊली.
आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली,
ओ मुझी ज्ञानेश्वर
माऊली
मुझी ज्ञानेश्वर, ओ माऊली माझी ज्ञानेश्वर माऊली.
माऊली माऊली. आ आ रे रे ना. जो भजे हरि को सदा वही परम पद पाएगा. मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर्य बने, सुर की नदिया बह के सागर में मिले, बादलों का रूप लेके बरसे ज्ञानेश्वर माऊली
ए हमार मुझी ज्ञानेश्वर माऊली, मुझी ज्ञानेश्वर माऊली.
माऊली. पुंडलिक वरद हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान ज्ञानेश्वर
की जय, महाराज की जय, जय मल्हार.
येळकोट येळकोट. आपण एवढा खर्च केला, एवढ्या रात्र जागा राहील आणि देवाच्या नावानं सगळ्यांनी जयघोष केला. मी मी त्या गोष्टीला कमाई समजतो. हे कागदाचे तुकडे मला काही खूप पुरणार नाही, म्हणून माझी खरी कमाई तुम्ही कार्यक्रमावर बसले माझ्या शिक माय बाप. आणि तशामध्ये पोलीस आले सिटीमध्ये लय बेकार राहते. की खरंच आपल्या खंडोबाची पुण्याई ते माझ्या मार्तंड मल्हाराच्या कृपेने विकी भाऊसारखा मित्र मिळाला. तो महापक्षाला नाही ते मानापानानं बोलत मलाही बोलावं लागत.
बर
हा गोपाल का भाऊ एवढं काही तुम्हाला माहिती नाही, बोलून व्यक्त होणे हे नालायकाला सहन होत.
बर
तसेच हे नालायक सुद्धा आमचे शालक आहेत, त्यांनी मला हा आमचे काका, त्यांचं नाव नाही माहित मला, काका आमच्या मावशी मला एकदम पुत्रवत प्रेम देतात.
वा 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 वा. पिसके काका.
मला येड्याला आल्यानंतर सांगतात की परसराम खूप बारीक झाला, तंबाखू वगैरे खात जा. पण मी मी नालायक आहे, त्यांचं ऐकत नाही.
हम्म. हम्म.
तरी मी आता विमल खायचा प्रयत्न केला. कसं तुम्ही बसेल होते तरी डोकले येत होते आणि काल पण जागे होतो, दिवसाही जागे होतो, म्हणून काहीतरी लागतं.
वा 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 वा.
काही चुकलं उकलं असेल माफ करावा.
बर.
कसं मला पोरासारखं समजा, ज्यांना पोरं नसेल त्यांनी मला दत्तक घ्या, मा म्हातारा लई कटकट करत.
हम्म.
सगळ्यांना धन्यवाद. आमचा काही येडावाकडा शब्द निघाला असेल आमच्या बुद्धीचे दोष, तुम्हाला जे चांगलं वाटलं असेल ते आमच्या गुरुमाऊलीची देण, माझ्या मार्तंड मल्हारीची कृपा. त्या खंडोबाचा सगळ्यांनी एकदा जय जयकार करायचा. येळकोट येळकोट सदानंदाचा महाराज की जय, प्रधान की सभानु माते की करा गंगे की गंगे बारू की बजरंग बली की बाळू मामा की जय तोबा महाराज की खंडेराव महाराज गुरु की गुरुमाऊली पप्पू दादा की गुरुमाऊली मोठी भाऊ अप्पा की अपने माता पिता की अपने दादी की आज के इस आनंद की सनातन हिंदू धर्म की छत्रपती
जय मल्हार. एक हो की जय, जय, की जय, की जय, की जय, की जय, जय, की जय, की जय, की जय. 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 शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर नम पार्वती पते हर हर महादेव.
संभाजी महाराज की जय. महादेव की जय.
अवधूत चिंतन गुरुदेव खंडेराव महाराज की आपल्या आपल्या बायकाने एक जोडी या मावशी, एक ग्लास दूध, एक ग्लास दूध, त्याच्यात साखर टाकायची थोडी थोडी टाकायची.
दत्त दत्त की जय.
नीलू आपा आवर सर ये विषय त्याला मोठी जोडी या इकडे, मोठी मोठी जोडी या, म्हणजे काका बी चालतील पण मग बसायचं. याय ना कोटमला फक्त वीस रुपये ठेवले, पाच रुपये. तिकडे बोकड्याची चालणार होता. हो घासार लोकांनी तुझ्या काका म्हणे आवार आवार आवार.
तुनाच खिशातला पैसा ठेवी देतात, चालतं नाही का? का रे गोटमले तुनाच खिशातला पैसा ठेवी देतात, चालतं नाही.
तो व्हिडिओ बंद करा हे मोबाईल.
हा.
हा.
तू चालू.